राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा पलगामा या ठिकाणी जी काही टेररिस्टांची हत्या केली त्या संदर्भातला असणारा गवर्मेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंदस व्हॅलीचं असणारं जेलमचं असणारं चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केला आहे म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार ते जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारा एग्रीमेंट सस्पेंड केलं आहे याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतो आहे दुसरं ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे हो त्याचा परिणाम काय होणार आहे याचंसुद्धा असणारा शासनाने केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली तुम्ही विमानं विकत घेतली तुम्ही असा पाणबुड्या विकत घेतल्या भारतामध्ये असणारा नवे लढाऊ जहाज तुम्ही असा निर्माण केलं त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो आहे शासनाला केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ॲक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा हे जो हे जे कागदपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा एल ओ सीवरती असणारं फायरिंग सुरुवात झाली आहे ही ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी तुम्ही ठोस कारवाई काही करणार आहात का याचं त्यांनी सांगावं का जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे रेडी आहे पण जे लॅकिंग आहे म्हणजे ज्याची कमतरता आहे ती पॉलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय हे पॉलिटिकल विंग पॉलिटिकल लॅकिंग जी आहे म्हणजे क कमतरता जी आहे राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची या संदर्भातला असणारं शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शास्त्राच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय या भाग उभा करण्यासाठी दोन मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी दोन नंतर प्लेकार घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या रह जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी हे मोहीम आम्ही असणारं दोन मार्च रोजी सॉरी दोन मे रोजी करणार आहोत त्याची घोषणा आज आम्ही असणार या ठिकाणी करतो आहोत यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे त्याच्यामुळे इतर पक्षांनासुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं पण येत असताना आपला झेंडा पक्षाचा झेंडा येऊ नये नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतो आहे आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतं आहे की शासनाने केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे त्यांनीसुद्धा दोन तारखेच्या दोन मेच्या या आंदोलनामध्ये हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सई दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आव्हान आम्ही असर जनतेला करत आहोत आपण आता विचारा आम्ही नेत्यांना बोलणार नाही आहोत नेत्यांनी स्वतःहून निर्णय घेतले पाहिजेत आता सगळ्या नेत्यांचे जे आता जे काही राजकीय पक्षांचं मी जे बघतोय त्या नेत्यांचा असणारा निषेध व्यक्त करणं एवढंच आहे आणि केंद्र शासन यांनी कारवाई करावी पण तुम्ही आपण काहीच कारवाई सुचवत नव्हत अशी असणारी परिस्थिती आहे

विल आणि गरज इच्छाशक्ती आणि गरज या दोन गोष्टींचा संगम होणार असेल तर निर्णय हा घेतलाच पाहिजे आमच्या दृष्टिकोनातून आर्मीची पूर्णपणे विल आहे गरज आपण बघितली तर येस गरजही आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला पाहिजे युद्धाचं नाही जिथे ट्रेनिंग सेंटर्स आहेत ते उद्ध्वस्त करण्यात ते उद्ध्वस्त करत नसेल तर तुम्ही उद्ध्वस्त करा तुमची सिक्युरिटीचा निर्णय हा तुम्ही घेतला पाहिजे ते इतरांवरती सोडून चालत नाही मग उद्या घुसायची वेळ आली तर ती घुसायची वे वेळसुद्धा त्या त्या तया तुम्हाला तयारी पाहिजे तुम्हाला असणार ते, ते काय करतात याच्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे पहिल्यांदा विचार होणं महत्वाचं आहे मी नेहमी म्हणत असो की जो पहिल्यांदा लाफा मारतो तो त्या मारामतीमध्ये जिंकतो तेव्हा आपण लाफा मारायला शिकलं पाहिजे मारल्यानंतर लाफा मारायला जायचं म्हटल्यानंतर मा आता जसं यांनी कार्डनं सांगितली

तुमची इज्जत वाढते का वेड्यांच्या प्रश्नाला उत्तरं देत नाही अच्छा कुठली इनपुट्स आपल्याकडे नव्हते मुंबईचे इनपुट्स होते पार्लमेंटचे इनपुट्स होते हैदराबादची इनपुट्स होते सगळेच इनपुट्स आपल्याकडे होते निर्णय घेणारी क्षमता जी आहे ती दुर्दैवाने इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही आणि ती क्षमता यावी म्हणून दोन मेला आम्ही हा जो हुतात्मा स्मारकासमोर बसायचा निर्णय घेतला आहे त्याचं कारणच ते आहे दोन वर्जन्स आहेत त्याच्यामध्ये काही जण होय म्हणतात काही जण नाही म्हणतात आहेत त्याच्यामुळे असणार त्याच्यावरती न कॉमेंट्स केलेल्या बऱ्या आहेत गेलेत माझं मागच्याही प्रेसमध्ये म्हणालो तो आताही म्हणालेलो आहे जे गेलेत ते सगळे भारतीय आहेत त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत मुसलमानही गेलेले आहेत त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात आहेत अशी परिस्थिती आहे आता असे शेवटी कोणाच्याही निर्णयावरती आणि कोणाच्याही याच्यावरती मला वाटतं हे करणं महाग आहे पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस इंटेलिजन्स असते त्या त्यावेळेस तुम्ही ॲक्ट करणं गरजेचं असतं तुम्ही ॲक केलेलं नाही माझं म्हणणं असं आहे की पुलवामाच्या संदर्भातसुद्धा मुंबईच्या संदर्भातसुद्धा हैदराबादच्या संदर्भात सुद्धा पार्लमेंटच्या संदर्भात सुद्धा या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इंटेलिजन्स दाबली त्या कोणाच्या विरोधात असताना कारवाई झाली नाही त्याच्यामुळे ही स्थिती आपली येऊन पडली असं मी त्या ठिकाणी मानतोय असे शेवटी शेवटी एकच आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला उदाहरणार्थ द्यायचं तर ज्या पद्धतीने असणारा अमेरिका आता इराणला हे करते की आम्ही तुम्हाला असणारा न्यूक्लिअर ग्रेडचं युनॅनियम निर्माण करू देणार नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने असणारं प्रेशराईज पूर्णपणे केलेलं आहे तेव्हा तुमच्या सिक्युरिटीसाठी पाकिस्तानमध्ये टेररिस्ट कॅम्प उभे राहणार नाहीत हे बघणं भारताचं काम आहे आणि त्याच्यासाठी जे करावं लागेल ते तुम्हाला करावं लागणार आहे पुलमामाच्या वेळेस केलं नव्हतं का त्यावेळेस तीच ट्रीटमेंट सेम रिपिटेशन आहे असेल ऍक्शन प्लॅन तर ना आणि म्हणून आम्ही विचारतो की तुमचा ऍक्शन प्लॅन काय तो दाखवा ज्या ज्या ऑल पक्ष मीटिंगमध्ये पंतप्रधान बसू शकत नाही त्याच्यावरनं पंतप्रधान किती सिरियस आहेत हे दिसतंय म्हणजे ब्रीफिंग जे आहे ते प्राईम मिनिस्टरकडून ऑल पार्टीजना झालं पाहिजे होतं इतिहासाला स सगळ्या पार्टीच्या लिडर्सना सेकंडरी ट्रीट केला असतं माझ्यासारखा त्या मिटिंगमध्ये असता तर वॉकआउट केली असती मी आल्यानंतर मी असं ने म्हणतोय की यावेळेस लोक पूर्णपणे शांततेने वागली डोक्याने वागली त्यांनी कुठेही मुस्लिम समुदायाच्या विरोधातला हा जो नॅरेटिव आहे त्याला बळी पडले नाहीत मोर्चे काढले नाहीत आंदोलन केलं नाही पण त्यांचा एकच ढोसा जो आहे की सरकार काय करणार ते आम्हाला सांगा आणि तीच सेंटिमेंट लोकांची जी आहे की सरकार काय करणार हे आम्हाला सांगा हेच अभिव्यक्ती करण्यासाठी असताना आम्ही जो दोन मेचा कार्यक्रम हुतात्मा स्मारकासमोर ठेवलेला आहे असे ज्या पंतप्रधान बसत नाही त्या मीटिंगमध्ये बोलायचं कोणाशी हे लक्षात घ्या किंवा वन टू वन नेत्यांची असताना बैठक झालेली आहे होत आहे अशाही बातम्या कुठे आपल्याला दिसत नाहीये पुन्हा हो आता ओपनच झालेलं आहे सिक्रेट काय राहिलेलं आहे तुम्हाला तुमची गेलेली इज्जत वाचवायची असेल तर तुम्ही असणार ताकदवार हे तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला असणार हिट करणं हे गरजेचं आहे सिक्रेट काय राहील दे इज नो सिक्रेट फक्त स्ट्राईक कधी करणार हाच सिक्रेटचा भाग आहे पण तुम्ही स्ट्राईक करणार आहात हे असणारा ॲटलिस्ट पॉलिटिकल लीडरशिप तशी शेअर करा त्या बैठकीमध्ये गेलेला एकादा मी असणारा फोन केला होता म्हटलं ॲटलिस्ट ज्या पूर्वी मी लोकसभा राज्यसभेमध्ये असताना ज्या काही ब्रीफिंग्स होत होत्या त्या ब्रीफिंग्समध्ये इंडिकेशन्स मिळत होते तुम्हाला असणारं काही इंडिकेशन मिळालं का ते म्हटलं आम्हाला काहीच इंडिकेशन मिळालेलं नाही आहे

ज्या पद्धतीने राईट विंग जे आहेत आणि याला मला वाटतं मोहन भागवत यांनी असा कंट्रोल करावं का त्यांच्या ह्या सगळ्या आन, अंडा अंडी पिल्लावली आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय त्यांनी असाऱ्या त्यांच्या संघटनेला त्यांना सांगावं की त्यांनी असा जम्मू अँड काश्मीरमधले जे विद्यार्थी आहेत भारताच्या इतर ठिकाणी असणारं जे शिक्षण घेतात आहेत त्यांच्यावरती अटॅक होणार नाही हे मोहन भागवतांनी पहिल्यांदा आदेश काढले पाहिजेत ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने असणार टुरिस्ट गेले त्या पद्धतीने माझ्या अंदाजानं लोकांना असं वाटलं की इट हॅज बीन ज्याला आपल्याला म्हणता येईल की तो सेटल झाला असं वाटत होतं सेटल झाला असं वा असं वाटत होतं पण एका इन्सिडेंटने पुन्हा ते असताना हवेत विरगळलं अशी परिस्थिती आहे वेळ एका, एका ह्याच्यामध्ये नाहीये त्याच्यामध्ये आणि पुन्हा आणायचं असेल तर माझ्या अंदाजान सरकारने सगळ्यात पहिल्यांदा चूक केली की तिथल्या सगळ्या टुरिस्टना सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा बाहेर निघा गवमेंटनी तिथल्या सगळ्या टुरिस्टला पाठिंबा दिला पाहिजे होता त्यांना सपोर्ट दिला पाहिजे होता आणि पाहिजे तर त्यांचा खर्च सरकारने केला पाहिजे होता ते का मी पहिला खा मी आणि पियुष गोयल यांचे जे वडील आहेत मिस्टर गोयल आम्ही दोघे होतो पहिल्यांदा की फर्स्ट ट्रिप्ट आफ्टर नाईंटी सिक्स याच्यानंतर नाइंटी फोर नाइंटी फाईव्हला आम्ही असणार जम्मू अँड काश्मीरला घेऊन गेलो होतो पहिली पार्लमेंटरी कमिटी आम्ही गेलो होतो आणि त्याच्यानंतर वेरियस कमिटीज गेल्या चूक आहे माझं म्हणणं आहे व्हेरी रॉंग डिसिजन पर्यटकांच्या मनात भीती नव्हती पर्यटकांना एवढंच वाटत होतं की आम्हाला सिक्युरिटी मिळणार की न मिळणार सिक्युरिटी मिळाली असती तर पर्यटक तिथे थांबायला तयार होते आणि माझं म्हणणं असं आहे की जे गेले होते त्या सगळ्यांचा असणारा ठीक आहे एक्सटेंडेड तुम्हाला करावा लागला असता तो एक्सटेंडेड खर्च शासनाने केला पाहिजे ना तुम्ही केला असता तर त्या अटॅकमधली अर्धी हवा तुमची निघून गेली असती की अटॅक झाला तरी बाहा, तरी लोक बाहेर जायला तयार नाहीत आणि काश्मीरमधला माणूस हा त्याला मदत करायला तयार आहे हे तुम्ही पुन्हा इस्टॅब्लिश केलं असतं ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये मुंबईमध्ये आखं आयुष्य गेल्यामुळे आणि दर चौथ्या आणि पाचव्या दिवशी असताना ब्लास्ट आणि गोळीबार हा बघितल्यामुळे त्याला एकच उत्तर होतं तिथलं रिबेलो रिबेलोने सगळ्यांनी सांगितलं की बॅक टू नॉर्मल सी चलो थँक्यू थँक्यू चला थँक्यू हा चला हिंदी घेतो केंद्र शासन की ओर से अपेक्षा कर रहे थे कोई करारा जवाब जो है उसकी शुरुआत होगी या उसकी प्लानिंग होगी लेकिन किसी प्रकार का इंडिकेशन केंद्र सरकार से नहीं मिल रहा है कि वो कार्रवाई करना चाहते हैं जो कार्रवाई उन्होंने कही है की है कि पाकिस्तान के जो नागरिक वीजा पे आए हैं उनको उनको देश छोड़ने का आदे, आदेश हो चुका है इंदस वैली का जो एग्रीमेंट है उसको स्टैंड बाय करके रख दिया है मैं समझता हूं कि इन दोनों कदमों से आम जनता में विश्वास आएगा ऐसा मैं मान के नहीं चलता हूं आम जनता जो है वो कार्रवाई चाह रही है दोबारा या अनेक बार जो हम लोगों का नाक कटवा गया है और हम लोग जो है वो शांति के रूप में सब कुछ सह रहे हैं ऐसी एक परिस्थिति है कहीं ना कहीं तो भी जनता की मांग हो रही है कि कार्रवाई होनी चाहिए इसको देखते हुए पार्टी की ओर से हम लोग ने 2 मई को बम्बई में हतात्मा चौक के सामने दोपहर के दो बजे के बाद धरना देंगे और सरकार से यही कहेंगे कि आप कार्रवाई करिए जहाँ तक मिलिट्री का सवाल है वो कार्रवाई करने के लिए तैयार है लेकिन पॉलिटिकल लीडरशिप जो है पॉलिटिकल लीडरशिप जो है वो पॉलिटिकल लीडरशिप कार्रवाई करने के लिए आगे पीछे कर रही है ऐसा दिखाई दे रहा है इस पॉलिटिकल लीडरशिप का मनोबल बढ़े लोगों की भावना उन तक पहुँचे इसलिए ये दो मई का कार्यक्रम है मैं तमाम राजनीतिक दलों की जितने भी कार्यकर्ता है उन कार्यकर्ताओं को आह्वान करता हूं कि आप भी इसमें शामिल होइए क्योंकि ये दो मई का कार्यक्रम जो है वो वंचित बहुजन अगाड़ी के झंडे के नीचे नहीं होगा लेकिन नेशनल फ्लैग में नेशनल फ्लैग के अंडर होगा आते समय नेशनल फ्लैग लेते आइए अपने अपने पार्टी का झंडा जो है इस बार छोड़ दीजिए यही ऐलान मैं यहां पे करता हूं और दो मई के बाद का जो है कार्यक्रम हम वहीं से ही डिक्लेयर करेंगे थैंक यू